सर, काय सांगाल आपण या Maharashtra मध्ये असं काय घडतंय त्या संदर्भामध्ये?
फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज या महापुरुषाच्या राज्यामध्ये 3% लोकांनी दाखवून दिलेलं आहे की आम्ही बिहार कसं करून दाखवलं. धन्यवाद या नेत्यांचं. आणि आता Maharashtra ला बिहार केलं याबद्दल ते आनंद व्यक्त करत आहेत. खरोखर आहे, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांना ईडीचा धाक दाखवून आपल्या पक्षामध्ये जमा करत आहेत आणि ते असे भासवत आहेत की भारतीय जनता पक्ष खूप मोठा झालेला आहे. परंतु या पक्षांचे प्रमुख नेते तिकडे जाऊन पक्ष वाढत नसून फक्त एक माणूस, एक नेता ती पक्षामध्ये जात आहे. जनता मात्र शिवसेनेच्या 40 आमदार गेले, परंतु जनता ही उद्धव ठाकरेंच्या सोबत आहे. राष्ट्रवादीचा संस्थापक अध्यक्ष शरद पवार साहेब यांच्यासोबतचे जे काही आमदार गेले, परंतु जनता ही Maharashtra ची सुज्ञ ही शरद पवार साहेबासोबतच आहे. आणि काँग्रेसचे काही नेते गेले, गृहमंत्रीपद ज्यांच्या घरात होते, देशाचं 2 ते 3 वेळेस मुख्यमंत्रीपद होतं, खरोखर त्यांच्यावर अन्याय केला काँग्रेसने, एवढा अन्याय करायला नको होता. त्यामुळं ते घाबरून आता बीजेपीची वाट धरत आहे. इव्हन त्यांनी काँग्रेसच्या सदस्य पदाचा सुद्धा राजीनामा दिलेला आहे. धन्य या नेत्यांचे. या राज्याला जर वाचवायचं असेल तर फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजाची जनता ही येत्या निवडणुकीमध्ये यांना धडा शिकवण्याशिवाय राहणार नाही. फक्त थोडाच अवधी आहे, यांना जे काय करायचं ते करू द्या. जनता आपल्या जागेवर शुद्ध जनता व्यवस्थित आहे.
धन्यवाद साहेब.